सदर प्रतिबंधक कारवाईमध्ये मुंबई पोलीस अधिनियम 56 प्रमाणे 19 इसमाविरुद्ध तडीपारीचे प्रस्ताव पाठवण्यात आलेले आहे. सदर इसमांना सोलापूर ग्रामीण जिल्हा सोडून बाहेर कालावधीसाठी कमीत कमी 2 वर्षाच्या कालावधीसाठी त्यांना तडीपार करण्यात येणार आहे. ज्यांच्यावर 2 किंवा 2पेक्षा जास्त गुन्हे आहेत आणि प्रतिबंधक कारवाई करून देखील इसम ते गुन्हे करायचे चालूच ठेवतात आणि ते सर्वसामान्य जनतेला विघातक आहेत, उपद्रवी आहेत, अशा इसमांना 19 इसमाविरुद्ध तडीपारीचे प्रस्ताव पाठवण्यात आलेले आहे. ते प्रोसेस चालू आहे आणि काही दिवसातच त्या इसमांना जिल्हाबाहेर 2 वर्षासाठी तडीपार करण्यात येणार आहे.
सर, जिल्ह्याबाहेर म्हणजे एक जिल्हा आहे का दोन जिल्हा का तीन असं?
त्या गुन्हेगाराच्या त्या क्राईमवरून एक जिल्हा किंवा दोन जिल्हा तडीपार करण्यात येतं. सोलापूर ग्रामीण जिल्हा, पुणे ग्रामीण जिल्हा अशा पद्धतीच्या अटी असू शकतात. त्या अटी शर्ती ज्या पद्धतीने असतील त्या पद्धतीने तो जिल्हा बाहेर तडीपार असतो.
सर, हे 19 जणांचे जे प्रस्ताव गेलेले आहेत ते किती दिवसात मंजूर होण्यात येतील व कुठल्या पद्धतीचे आहेत?
हे जे प्रस्ताव आहेत मुंबई पोलीस अधिनियम कलम 55 प्रमाणचे 4 प्रस्ताव आहेत. मुंबई पोलीस कायदा कलम 56 प्रमाणचे 12 प्रस्ताव आहेत आणि 57चे 2 प्रस्ताव आहेत. असे प्रस्ताव 56चे जे आहेत प्रांत अधिकारी यांच्याकडे पाठवण्यात आलेले आहेत. 55चे प्रस्ताव माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्याकडे पाठवण्यात आलेले आहेत. 57चे प्रस्ताव प्रांत अधिकारी यांच्याकडे पाठवण्यात आलेले आहेत. सदरचे प्रस्ताव साधारणतः 1 ते 2 महिन्याच्या कालावधीमध्ये त्याची संपूर्ण प्रोसिजर होऊन त्याच्या सूचना ते लागतात, आदेश जारी होतात तडीपारीचे.
दुसरं विशेष म्हणजे की 55 प्रस्तावामध्ये कशा पद्धतीचे गुन्हे येतात?
55च्या प्रस्तावामध्ये जे 2 किंवा 2पेक्षा एकत्र मिळून गुन्हे करतात अशा म्हणजे टोळीने केलेले गुन्हे जे असतात ते 55 प्रमाणे त्यांना तडीपार करण्यात येते.
असं आपल्याला किती येतात?
हे 4 प्रस्ताव गेले आहेत, 4 टोळ्याचे प्रस्ताव गेलेले आहेत आतापर्यंत.
आणि 56चं?
56चे 12 गेलेले आहेत.
ते कशा पद्धतीचे असतात?
ते प्रत्येक इस्मावर स्वतंत्र प्रस्ताव असतो. ज्या इस्मावर 2 किंवा 2पेक्षा जास्त गुन्हे आहेत अशा इस्माविरुद्ध वैयक्तिक प्रस्ताव पाठवला जातो, त्याला वैयक्तिक तडीपार करण्यात येतं. आणि 57 प्रमाणे ज्या इस्मांना शिक्षा झालेल्या असतात आणि ते पुन्हा जेलमधून बाहेर आल्याच्या नंतर पुन्हा गुन्हे करतात अशा इस्माविरुद्ध 57 प्रमाणे कारवाई करण्यात येते. असे 2 प्रस्ताव पाठवण्यात आलेले आहेत.
55चा प्रस्ताव कोणाकडे असतो?
55चा प्रस्ताव माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्याकडे पाठवण्यात आलेला असतो.
56?
56 आणि 57 जे आहेत ते प्रांत अधिकारी यांच्याकडे पाठवण्यात आलेले असतात.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या aj24taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.